Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला कारल्यापासून एक छान चटणी करून दाखवणार आहे, जी चटणी डायबिटीजवाल्यांसाठी किंवा ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी एक छान खाण्यासाठी पर्याय आहे. ही चटणी खाल्ल्याने त्यांच्या पोटात कारलंही जाईल आणि ते कडू लागणार नाही, त्यामुळे त्यांना खाताना जरासुद्धा कळणार नाही की ही चटणी कारल्याची आहे. आणि तसेच ही चटणी तुम्ही रोजच्या जेवणातसुद्धा मुलांना, घरातल्या सर्व मंडळींना वाढू शकतात आणि या चटणीद्वारे सगळ्यांच्या पोटामध्ये गुणकारी औषधी असं कारलं पोटात जाईल आणि कोणाला देखील कळणारसुद्धा नाही. तर अशा पद्धतीने बघा, इथे पॅनमध्ये मी अर्धी वाटी तेल घालून घेतलेलं आहे आणि दोन कारले घेतले होते. एकदम डार्क हिरव्या रंगाचे हे कारले होते. तुम्ही पांढरट रंगाचे कारलेसुद्धा घेऊ शकतात. कुठल्याही प्रकारचे कारले असू द्या, त्यातल्या व्यवस्थित त्याच्या छान अशा स्लाईस करून घ्यायच्या आणि त्यातल्या बिया वेगळ्या करायच्या. आतमधला पांढरा भाग वेगळा करण्याची बिलकुलही गरज नाही आहे, फक्त त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आणि बघा ह्या तेलामध्ये अल्टीपल्टी करून व्यवस्थित खरपूस अशा रंगावरती छान हे कारले तळून घ्यायचे आहेत. गॅस खूप मोठा ठेवायचा नाही आहे, मीडियम ते स्लो गॅसवरतीच किंवा लो मीडियमवरतीच आपण हे कारले व्यवस्थित तळून घेणार आहोत या थोड्याशा तेलामध्ये. आणि जास्त काळे करायचे नाही आहेत कारले, त्यामुळे चटणीला चव चांगली लागणार नाही. असे खरपूस गोल्डन रंगावरतीच याला तळून घ्यायचे आहेत व्यवस्थित ह्या तेलामध्ये. तर व्यवस्थित इथे बघा मी सर्व कारले काढून घेत आहे, माझे तळून झालेले आहेत चांगले. तर थंड होऊ द्यायचे हे कारले. काढल्यानंतर कारले थंड झाल्यानंतर छान कुरकुरीत असे होतात हे. तर व्यवस्थित हे सर्व काढल्यानंतर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेणार आहे. तर हे शेंगदाणे देखील आपण राहिलेल्या तेलामध्ये टाकून घेणार आहोत आणि त्यामध्येच हे छान चांगले कुरकुरीत होईपर्यंत मस्त तेलावरती तळून घेणार आहोत किंवा यामध्ये आपण भाजून घेणार आहोत तेलामध्ये. तर व्यवस्थित हे बघा छान पद्धतीने हे देखील लो ते मीडियम गॅसवरच आपल्याला व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आणि हे देखील इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि शेंगदाणे देखील आपण गार होण्यासाठी बाजूला काढून ठेवणार आहोत. तर इथे बघा संपूर्ण हे कारले आणि शेंगदाणे व्यवस्थित गार झालेले आहेत. तर इथे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कारले टाकून घेणार आहे. इथे मी दोन कारले घेतलेले आहेत. तुम्ही एकदा कमी प्रमाणात ही चटणी करून बघा आणि आवडल्यास मग तुम्ही जास्त कारले घेऊन देखील ही चटणी बनवू शकतात. तर इथे बघा मी लसण पाकळ्या टाकल्या आहेत पंधरा ते वीस. नंतर इथे मी जिरे टाकून घेतलेले आहे. जे आपण शेंगदाण्याच्या चटणीला साहित्य टाकतो तेच इथे आपल्याला टाकायचं आहे. इथे मी तिखट टाकून घेणार आहे. तुमच्या घरच्यांच्या आवडीनुसार तुम्ही इथे तिखट ॲड करून घ्या. आणि इथे आपण कारलं वापरलेलं आहे, त्यामुळे त्याला बॅलन्स करण्यासाठी आता इथे आपण हे आपलं घरचं साधं मीठ टाकून घेणार आहोत. आणि आमचूर पावडर घालणं इथे मस्ट आहे. आमचूर पावडर घातल्यामुळे आपल्याला हे कारल्याची चटणी खाताना बिलकुलही कारलं कडू लागणार नाही किंवा ही चटणी कारल्याची हे कोणाला देखील कळणारसुद्धा नाही. तर अशा पद्धतीने ही चटणी तुम्ही तयार करून बघा. डायबिटीजवाल्यांसाठी, शुगर शुगर ज्यांना आहे त्यांना रोज खाण्यासाठी ही चटणी उपयुक्त अशी आहे. आणि तुमच्या घरच्या मंडळींनी रोज खाल्ली तरी गुणकारी असं कारलं पोटात जाणार आहे, त्यामुळे नक्की करून बघा. आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नक्की ही चटणी तुम्ही एकदा करून बघा. Thank you.